ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निराधार लोकांची काळजी घेऊ शकत नाही म्हणजे हे कुचकामी सरकार आहे - बाळासाहेब थोरात. अनेक वर्ष मंत्री राहिलो, रेटिंग देण्याचं काय निकष आहे हे तपासलं पाहिजे. सर्व स्तरावर हे विभाग अपयशी ठरला आहे. संजय निराधारचे आधार नसलेल्यांना दिला जातो, मात्र 4 महिनेपासून त्यांना पैसे दिले गेले नाहीत. निराधार लोकांचं काळजी घेऊ शकत नाहीत म्हणजे कुचकामी सरकार आहे. अपयशी 100 दिवस असं म्हणावं लागेल, अशी टीका काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. पाहूया पुढे काय म्हणतात बाळासाहेब थोरात.
महिला व बालविकास मंत्रालय यासाठी दिलं असेल का 2100 रुपयाचं आश्वासन तर पूर्ण केलंच नाही, परंतु 1500चं सुद्धा नीट पूर्ण करत नाही, याकरता कदाचित दिलं असावं. म्हणजे कशा पद्धतीनं दिशाभूल आपण महिलांची करू शकतो हे त्यांनी सिद्ध केलेलं आहे.
संजय राऊत म्हटले की पहलगाम हल्ल्यावरून
एक मिनिट, ते कंटिन्यू करा.
हां,
म्हणजे यामध्ये तीन मंत्रालय नापास झाले आहे, म्हणजे सामान्य प्रशासन मंत्रालय,
पास कोणते झाले?
दुसरा क्रमांक
त्यात एक शिंदेचं मंत्रालय आहे, नगर विकास, नापास झालेल्या आहेत.
नाही नाही, अनुक्रमांक दुसऱ्या क्रमांकाचं कोणतं आहे?
सर.
एक मिनिट, एक मिनिट,
हां, बरं, तुम्ही मग चांगलं सांगितलं आता.
ते मला विसरलो.
ते लाईव्ह.
ग्रेडिंग दिलेलं आहे वेगवेगळ्या विभागांना, तुम्ही कसं बघता याच्याकडे? तुम्ही एवढे वर्ष.
नाही नाही, ग्रेडिंगचं आता मी अनेक वर्ष राहिलो, विधानसभेत राहिलो, मंत्रिमंडळात राहिलो. ग्रेडिंग देण्याचे निकष काय हे तपासले पाहिजे. खरं म्हणजे सगळ्या विभागावर, सर्व आघाडीवर अपयशी ठरलेलं हे सरकार आहे. एक लक्षात घ्या की संजय निराधारचे जर तो त्याला डोल म्हणत असेल, पूर्वी आपण संजय निराधार योजना ती करण्यात आली आणि ज्याला काहीच आधार नाही त्याला तो दिला जातो. आता त्यांचे जर 4-4 महिने त्यांचे निधी गेला नसेल, त्यांच्याजवळ ते पैसे गेले नसतील, तर ते निराधार काय करत असतील? खरं जे राज्य अशा पद्धतीनं निराधाराची काळजी घेऊ शकत नाही ते राज्य सगळ्यात कुचकामी राज्य, ते सरकार कुचकामी सरकार आहे असं म्हणलं तर वावगं ठरत नाही. म्हणून.